नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शियेतील रामनगर इथल्या श्री संत सद्गुरू बाळूमामा तरुण मंडळ वृक्षमित्र पंडित माने, संभाजी गावडे, प्रकाश ढेपणे यांनी नववर्षानिमित्त श्री संत बाळूमामा महाप्रसादाचे आयोजन करून मलबारी वृक्षाचे कटिंग वृक्षारोपण करण्यासाठी भाविकांना देऊन आगळा वेगळा कार्यक्रम संपन्न केला. केरली इथल्या श्री संत सद्गुरू बाळूमामा वृक्षारोपण समितीच्या वतीने वृक्षमित्र पंडित माने यांनी गेल्या तेवीस वर्षांपासून वृक्षारोपणाचा ध्यास घेतला आहे. यावेळी बोलताना संभाजी गावडे म्हणाले, जलप्रदूषण आणि तापमान कमी करण्यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. त्यासाठी वृक्षमित्र पंडित माने यांनी गेल्या तेवीस वर्षांपासून राबवलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. यावेळी नववर्षानिमित्त तीन हजार भक्तांना श्री संत सद्गुरू बाळूमामा महाप्रसाद वाटप करून भक्तांना मलबारी कटिंग या वृक्षाचे वाटप विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यापूर्वी झालेले वृक्षारोपण अत्यंत यशस्वी झाले असून त्याचा लाभ आता समाजाला होत असल्याचे अनेक मान्यवरांनी बोलताना मत व्यक्त केले. यावेळी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे, त्रिमूर्ती इंजिनिअरिंग वर्क्स, झेनिथ स्टील यांचे विशेष योगदान लाभले. यावेळी उपस्थित वृक्षमित्र पंडित माने आणि नवनाथ माने यांच्याकडून मलबारी कटिंगचा पुरवठा करण्यात आला.